Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता निघालेलो आहोत, रोजच कुठे ना कुठे जाणं होतं आहे एक दिवसाआड. तर सध्या तसे कार्यक्रमच चालू आहेत आणि खूप महत्त्वाच्या गोष्टीसाठी आम्ही चाललेलो आहोत. माझ्या माहेरी चालली मी, तर सोबत असा. आणि माझा व्हिडिओ व्लॉग तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट करून नक्की कळवा. नवीन असाल चॅनलला, व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग छान असं आपण माझ्या माहेरी धुळ्याला जाऊया. आवरलं का सगळं?
ऐक तर थोडीशी दरवाजा गाडी काढली का?
हो.
चल भाऊ.
गबरू येतो बरं का आम्ही. हां, झाडाकडे जाऊ नको, आपली झाड नको तू. हां, गुड बॉय खेळायच्या बघूया. हां, येऊ मग आम्ही. हां, चला. त्याला पण सांगून जावं लागतं. त्याचं जेवण वगैरे दिलं, लवकर करून घेतलं, कारण मग यायला आपल्याला आता म्हटलं किती वेळ होतो काय होतो. चल बा.
जात नाही ना गाडी?
माहेरी जाण्याचं कारणही तसं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण इतकं म्हणजे अगदी आनंदाची गोष्ट आहे की त्या आनंदासाठी इतके वर्ष म्हणजे जवळजवळ 13-14 वर्ष माझ्या वहिनीने आणि भावाच्या मुलाने वाट बघितली.
चलो धुलिया, चलो धुलिया, धुलिया सासरवाडीला जायचे, सासरवाडीला.
सासूरवाडीला, सासूरवाडी, आता घरी इथे पोहोचलो आहोत. भाच्याचं घर आहे हे आणि तो नंदुरबारला असतो. नंदुरबारच्या अलीकडे एक छोटंसं म्हणजे कॉलनी त्यांची, तिथे राहतो. तर वहिनी बघा आमच्या लगेच लगभग इतकं वय झालंय तरी.
अरे भज्या काढा ना बाई.
हा, गरम गरम भज्या,
गरम गरम भज्या, वरण, मग बासन घरी यायचेत ना,
वरण
हा
मग पाहिलं का गरम गरम.
बासान करेल.
इकडे बी द्या.
येईस तर वरण भात, दोन भाज्या, परत छान अशी बासुंदी करून ठेवलेली होती. वहिनी आम्ही सगळे धुळ्याहून आलो, सोबतच आलो. वहिनी पण आमच्यासोबत आल्या आणि ताई पण. तर तिने सकाळी सगळी तयारी करून ठेवली. फक्त आमच्या वहिनीचा आग्रह एवढाच असतो की गरम गरम खायचं. तर त्यांनी आल्या आल्या म्हटलं की आपण थोडंसं हातपाय धुवून थोडंसं चहा पाणी केलं आणि मग जेवायला बसूया म्हणे. मग गरम गरम भजे मी करते आणि पुऱ्या पण गरम करायच्या, म्हणजे जसं जसं सापड.
बेसनचं टाईप आहे ते.
हां, मग ते खांडवी ना, ती पातोडी केली ना मी त्या दिवशी, तेच पीठ असतं हे.
खांडवी ती खांडवी. हा.
मी केलं होतं ना, आता पक्की पाटोडी करायची होती ना.
मिरच्या सांग ना याच्यातल्या मिरच्या. मिरच्या पण आहेत. हिरव्या मिरच्या.
आज मी एकदम आराम करते. हे जेवताय.
या जेवायला,
हा, काय काय
या जेवायला.
जेवायला या मंडळी.
आपला नियम नाही तोडला बघा. हा, इकडे गरमागरम तयारी, ताई पुऱ्या लाटते, वहिनी तळताय. तू काय करते?
विकत का?
तू पण वाढायला मदत करते. मागचा माझा माहेरचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला लक्षात येईल, ही वहिनी जी आहे ना, माझी वहिनी नाही तर आई आहे. अगदी म्हणजे मला मी 3 वर्षाची होती तेव्हा त्यांचं लग्न झालेलं होतं. मला नाही आठवत ते सांगतात त्याप्रमाणे, पण मला एवढंच आठवतं की ती माझी वेण्या घालायची, माझं शाळेची तयारी करून द्यायची. त्यामुळे मला जास्त म्हणजे तिची ओढ लहानपणापासून तिचीच होती. चल भाऊ, येतो मग. हा
हो
बाय.
ताई.
ये भाऊ आते नेरले कानबाईन पाय पडाले.
हा मग येणार पडील का
चल व्यवस्थित हा भाऊ.
ये दादा तिकडे पण या. हा पुण्याला तुम्ही दोन्ही जण उन्हात तर बरं शेतात.
हो हो.
हा येसुत ना या घर उन्हात का सुट्टी मा येसुत आम्ही
नाही तर ते आठे तरी या मग, नाही तर मग
ब भिजली, ब
या घर
नाशिक तरी या.
भिजले.
तयारी करते बहिणी. हा व्यवस्थित व्यवस्थित. चल चल ताई. अरे भाऊ मन
अगदी छोटासा ब्लॉग आहे मी तुम्हाला शेअर केलेला. म्हणजे खूप वर्षाची माझ्या वहिनीची पण ही तपस्या आहे भाच्याबरोबर. अगदी खंबीरपणे मुलाच्या पाठीमागे त्या उभ्या राहिल्या. 13 वर्ष शिक्षक सेवक म्हणून काम करून 2 मुलं त्याच्या म्हणजे आहेत त्याला, आणि सगळा संसार व्यवस्थित, काहीही अगदी स्वतःचं वळण न बिघडवता खूप सुंदर असा संसार पण करतोय. आणि आज त्याला हे यश मिळालं, ते यश त्याच्याबरोबर माझ्या वहिनीचं पण आहे, त्याच्या पत्नीचं पण आहे. आनंद आम्ही बघण्यासाठी अगदी आतुर झालेलो होतो. वहिनीच्या डोळ्यातला आनंद म्हणजे माझी वहिनी नसून आई, हे बघा खूप म्हणजे <laughs> न मला शब्द नाही सापडत काही वेळेस ना तिच्याविषयी बोलायला. पूर्ण बालपण माझं ना माझ्या वहिनी, माझे भाचे यांच्यामध्येच गेलेलं आहे जास्तीचं, आणि ते अगदी बरोबरीचे मला वाटतात. माझी जर एक भाची तुम्ही एरंडोला आहे ना, तिला जर बघितलं किंवा माझी बहिणीची मुलगी मोठी, तर आम्ही अगदी सारख्या आहोत. त्यामुळे असं वेगळं असं मला असं वाटत नाही की मी आली आणि ही माझी वहिनी आहे किंवा माझ्या भाच्याचं घर आहे, आता तेवढे मोठे मोठे झाले आहेत, आपण पण वयस्कर झालो आहे, असं कधीच नाही वाटत. आणि देवाघरची फुलं असतात बघा, इकडे बिबट्या येतो म्हणे असं सांगायचं होतं त्यांना, इतकं याच्याने सांगत होते, ह्या दगडावर बसतो बरं का, आत्याबाईच म्हणतात ते मला, बाई आत्या, म्हणजे <laughs> आजी वगैरे असं लवकर त्यांच्या तोंडात नाही येत. तर तिथे बघा म्हणे दगडावर ना बिबट्या बसतो बरं का म्हणे, आम्ही खूप घाबरतो पण आता नाही घाबरत.
हा होता मग दादा आता चालू झालेला.
हो हो चला मग, चल बाई, येतो मग.
खाली उतर बेटा दीदी.
हा
हा
हात सोड ना, हात सोड ना.
कविता, चला बाय बाय
बाय कर, बाय कर, बाय कर.
बाय कर आईला बाय.
बाय बाय सगळ्यांना.
इथे बसवलं ना, फिरून आणलं. इथे थोडी तिथे तू चक्कर मारला ना.
आलो तो माझ्या भावाचा लहान मुलगा, आणि आता आम्ही निघालेलो आहोत मोठ्या मुलाकडे, म्हणजे भावाच्या मोठ्या मुलाकडे. तर आता इथे पोहोचल्यावर बघ ठेचा
ठेचा बनवते आता.
डबा आमचा.
हो, झणझणीत ठेचा बनवते तुमच्यासाठी.
चला या गप्पा मारताय.
छानपैकी शेंगदाणे टाकून.
हा का?
आई पाय आई.
शेंगदाणे नको टाकू बाई.
नको.
नाही, आम्ही नुसतं लसूणचा खातो.
लसूणचा खाता का?
हा बस बस, लसूण कोथमीर असली तर कोथमीर असू दे.
ही तिखट मिरची आहे ना?
हा, जास्त नको तिखट टाकू फक्त.
हा.
बोला.
<laughs> बोलाय गे.
बोला. माहेरी आले ते.
माहेरचा घट बसलेला आहे, त्याचं पण दर्शन घेतलं. खूप सुंदर मांडणी पण माझ्या या भाची सुनेने केलेली आहे. सगळं अगदी सागर संगीत करते ती. तिला पण खूप आवड आहे सगळ्या गोष्टींची. कोणी आलं गेलं त्याची पण तिला खूप अशी म्हणजे आस्थेने करत असते. आता तिने मग आमच्यासाठी ती खासा भाकरी आणि ठेचा करते, पोळ्या करत होती. मी नाही म्हटली, नको बाई म्हटलं, सकाळीच खाल्लंय तर संध्याकाळी नको आता. काय करताय बाबू तू? हा कुठतोय?
ठेचा कुटतोय म्हणा. हा, ठेचा कुटतोय.
हा बापरे. हा माझ्या भाच्याचा मुलगा, म्हणजे मोठ्या भाच्याचा मुलगा.
या मग हा.
चाल वैशू,
हा.
लवकर लवकर या
मग लवकर लवकर येतो ना.
दिवाळीला.
<laughs> लवकर लवकर कधी येऊ?
नाही, दिवाळीला जातो कशाला येऊ?
लवकर आम्ही घ्यायला येऊ, पाठवू ना. ये दादाला पाठवू. साई तू जाशील ना भाऊ?
सगळ्यात लहान साईला पाठवून
सगळ्यात सगळ्यात लहान मुराळी.
साईला पाठवू. हा, सगळ्यात लहान.
चला मग घे सोनू,
पाहून जा का दोन दोन वाजता.
तू पण या भेटायला.
चाल बाई. हा
काय हळदी कुंकू नाही दिला तू?
हा, देते ना. पाय पडून घेते अगोदर.
मग पहिले पाय पडलेस.
काय पडते का?
घाई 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 घाई.
काय काय येतात, काय काय येतात. बस बस.
येऊन बाई भेटायला जाणं शे, बहिणी भेटायला जाणं शे.
हा, इथे आलं ते.
हा ना,
एवढा या.
चला मग. चाल वैशू, येतो मग.
हा. या या. नुसतं घाई घाई येता आणि घाई घाई जाता.
माहिती करतात मग बहीण.
आता फक्त गबरून स्वयंपाक बस, भात लावायचा त्याचा.
अरे मग भाजी टाकायचं होतं ना बाई.
हा का?
नाही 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 वहिनी, त्याला काय रेशनचेच तांदूळ 2 अंडे टाकावे लागतात.
रेशनचे तांदळाचे टाकाय. हा.
तुमच्याकडे पण नवरात्र, आमच्याकडे पण आहे.
पण आता त्याच्यासाठी तर करावंच लागेल ना.
करतेच मग, तो खात नाही ना मग.
मग
आम ना गबरुशे ना बुवा अजून.
नवमीच्या दिवशी घट उतरता मग आज कसं काय येळ येळ चावत तुम्ही?
नवीन दुसरा आहे. गट आणायचं.
नाही ना.
मग
अरे सकाळ भूक
गट आणतील.
मग.
मग आता करू रडू.
दसरा झाला.
दसऱ्यानंतर दसऱ्यानंतर जाईल ना.
पाय पडा कानबाई ना.
तुम्ही पण या.
हा, आता मी.
वहिनी आल्या धुळ्याला, आता धुळ्याला परत आलो आम्ही आणि या भाच्याकडे पण आलो आणि वहिनी आता इथेच थांबणार आहे, कारण ना घट पण बसलेले आहेत ना त्याच्यामुळे. आणि ही ताई आहे ना माझी नेरची आहे, नेर कुसुंबाची, मग तिला आता ST स्टँडवर सोडायचं आणि गाडीत बसवून द्यायचं तिच्या घरी, मग ती जाईल.
आता मोबाईल दे ना हाताकडे.
नाही.
चल बाबू, चला चला
इसत इसत इसत.
बाय.
चला अगं बाई बाई
लगेच येतो बा.
बापरे, आता मागे लागला, आता मागे लागला.
बाई जायचंय. थांब एवढा वेळ येते येते बाईजवळ. काय चल जाऊ.
त्याला खूप आवडतो तुझा फिरायला.
बाय.
बाय कर सगळ्यांना, बाय कर, बाय कर.
बाय. बाय.
हा बघा एवढसा जीव <laughs> माया लावली ना कोणी असं जवळच येत असतं बरं का. तर बघा आता त्याला फिरायचं आहे थोडंसं गाडीतून आणि आता हे चालले नाही, मला आता घेऊन जातील कुठेतरी बाहेर फिरायला एवढंच. मला एक चक्कर मारून आता आम्ही घरी यायला निघालो आणि हा माझा आनंदाचा व्लॉग आपल्याबरोबर शेअर केलेला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि आता याला म्हटलं आता याला नेऊ कसं आणि सोडू कसं, तर त्या दीदीला म्हटलं तू ये म्हटलं पुढे, पण तो काही उतरला नव्हता बरं का. ते काही मी म्हणजे व्हिडिओ केलेला नाही, पण खूप रडला तो, त्याला घरीच जायचं नव्हतं तर.